हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी पाठीमागच्या साईडला चालाय चाललेली, तर त्यावेळेस तिथं दोन बायका आल्या, त्या गवत काढाय चाललेल्या रानात. आणि मी म्हटलं चला जाऊन यावं. तिथं गहू लावलेला होता, पलीकडच्या साईडला ऊस होता आणि हा रोड चाललेला आहे हायवे आमच्या पाठीमागून, म्हणजे पाठीमागून म्हणजे आमच्या सो बिल्डिंगच्या पाठीमागून हायवे रोड चाललेला आहे बघा, त्याचं बांधकाम. आणि मी म्हटलं काय लावलं आहे, मावशींना विचारलं आमच्या, तर त्या बोलल्या की अगं गहू येतो. तर मी म्हटलं त्या गहू लावणार नव्हत्या आणि कसा लावला, तर त्या बोलल्या त्यांना खाण्यापुरता तो गहू लावलेला आहे. आणि हो का इकडं ही बांधकाम चाललेलं आहे बघा. आणि त्याच्यामुळं काय होतं, वर्दळ भरपूर प्रमाणात आहे तिकडं आणि धुळीने इतकं साम्राज्य केलेलं आहे की काय बोलूच नका. आणि इकडून हो का आम्ही चाललेलो आहे, मी, सोनवणे मावशी, इकडं दीदी आहे, दीदी हाय करती बघा कशी. त्या चाला आम्ही बोलत बोलत चाललेलो. आम्ही चालाय जातो ना पाठीमागच्या साईडला, कधीतरी जाऊ वाटलं तर मी जाते. आणि मग नंतर मग का काय जात नाही माहिती आहे का, लईच धूळ आहे तिकडं, त्यामुळे मी जातच नाही. आणि मला धुळीची खूप ॲलर्जी आहे, मग शक्यतो मी जास्त सहसा बाहेर जातच नाही, घरात असते. इकडं ऊस लावलेला आहे बघा आणि ऊसात त्या बायका गवत काढत आहे. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढा. Bye bye.